हॅलो
हॅलो, हां बोला की.
सर, ते तुमचे क्लासेस बघतो युट्यूबवरती मी.
हां.
थोडंसं जरा एकटेपणा वाटला म्हणून फोन केला सर मी तुम्हाला.
का रे, काय झालं?
काय नाही सर, असंच थोडं टेन्शनमध्ये होतो.
काय बोल की, काय झालं?
काय नाही सर, असंच
गाडी थांबवतो, थांब जरा. हां, काय झालं बोल.
काय नाही, असंच थोडं लाईफचे प्रॉब्लेम.
तरी काय बोल तर, काय प्रॉब्लेम झाला?
सर, वय वर्ष बत्तीस चालू आहे, जॉब नाही. जॉब होता ते सोडून घरच्यांसाठी इथं आलोय. घरचे किंमत करत नाहीत. गव्हर्नमेंटला ट्राय केलं तर सर, मी आत्ताशी अभ्यास करायला चालू केलं मी अभ्यास एस सी कॅटेगरीमधला सर.
कास्ट कोणते? कास्ट कोणते? काय मग काय टेन्शन गेलं रे बाबा, एवढं काय टेन्शन घेते ते? हा, घरचे काय म्हणते ते?
टेन्शन नाही सर, जॉब मला भेटेल अगर नाही भेटेल नाही तर मी दुसरं काहीतरी करून खाईल, त्याच्यातला विषय नाही.
हा हा हा
पण सर, जे लाईफमध्ये प्रॉब्लेम चाललेत ना, अशा घरच्यांचं सारखं चिडचिड, कोणी साथ द्यायला नाही, कुणाचं काय, सगळ्यांना वाटतं मोबाईलमध्ये बघतंय, काहीतरी करतंय, व्यसनी आहे.
हा.
लाईफ डिप्रेशनमध्ये आहे आणि काय सिच्युएशन चालू आहे ते माझं मलाच माहित आहे. कुणी असं सोबतच नाही.
अरे ते आपल्याला ऐक जरा, पहिली गोष्ट आपण घरच्यांना आहे ना समजून सांगायचं नीट. एक टाइम घे फक्त त्यांच्याकडनं, एक वर्ष.
सांगितलं सर, सांगितलं सर, सगळंच करून बघितलं मी.
हा हा
गेले दहा वर्ष त्यांच्यासाठी काम करतोय. त्यांना म्हणेल त्या टायमिंगला मी काम करून पैसे पण पुरवले घरामध्ये सगळं.
हा हा
आता माझी कंडिशन अशी झाली आहे, दोन वर्ष झालं, दीड दोन वर्ष झालं गावावर आहो. स्वतः काम करायला पण मला म्हणजे बाहेर जायला अलाउड नाही, परमिशन. खिशात तर एक रुपये राहत नाहीत, घरातून तर कोणी सपोर्ट करत नाही
हा. बाबा असे प्रॉब्लेम आहे.
आणि कोणी नीट बोलत पण नाही.
अरे नीट प- कसं असतं माहिती आहे, पोरांची लाईफच तुला खरं सांगू का बाबा, एवढी घाण लाईफ आहे. आपण पहिली गोष्ट आपल्याला कोणी किंमत दे देईल असल्या अपेक्षा करायची नाही. आपल्याला जी योग्य वाटते ना ती गोष्ट कर आणि डिप्रेशनमध्ये जायचं, टेन्शनमध्ये जाण्याची काही गरज नाही. रिअल सिच्युएशन तुला पण माहिती आहे, आज ना उद्या दिवस प्रत्येकाचे बदलतात.
आहे, बदलतील सर आहे, पण थोडी एक सहनशीलता जी असते ना, ती सगळी तुटायची झाली माझ्या काळावर.
हा. अरे ही कसं असतं ज्यावेळेस आपली या आता तू तू लगा लयच टेन्शन घ्यायला लागला बाबा. त्याच्या आईला सहनशीलता आणि हे ते आपण पोरगा आहे शेवटी, पोराला सहनशीलता लय ठेवावं लागते दादा. घरचे किंमत देत नसते ते, हे सगळं खरं आहे.
असं
ऑप्शन नाही दादा, अभ्यास करायचा, हीच लोक परत किंमत देते ती. काय प्रॉब्लेम, शेवटी सख्खी नाते असते तर दादा.
आहे, पण असंच थोडंसं मला असं कुणी वाटलं नाही की मी कुणापाशी असं बोलून दाखवावं. थोडंसं तुमच्यापाशी बघितले व्हिडिओ, म्हणजे क्लास अटेंड करतो, ती गिरा हुआ बंदा I D माझीच आहे.
हा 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 हा.
हा, उगा हसत खेळत मी नॉर्मल प्रत्येक गोष्ट मजाकमध्ये ढकलत असतो, पण इतकं लाईफ बेकार चाललं सर. दोन वर्ष झालं, जवळपास वीस एक हजार रुपये कर्ज घेऊन बसतो डोसक्यावर आणि काही म्हणजे काहीच नाही स्वतःच्या हातामध्ये. क्ला कसला सपोर्ट नाही घरातला, तर शिक्षणासाठी नाही, व्यवसाय करायचे व्यवसायासाठी नाही,
घर नाही, मला तुला खरंच सांगू, मला आजकाल घरच्यांचं तुला मी तुझ्या नव्ह, मला प्रत्येक पोरांचे जी बाबा आई वडील आहेत ना, पोराला तुम्ही समजून तर घ्या रे. पोराच्या अपेक्षा तेवढीच आहे, तुम्ही साथ द्या फक्त. मी पण ह्या मताचा आहे रे दादा.
कोणीच कोणीच नाही सर. असं कुणापाशी आता जाऊन सांगावं म्हणलं तर असं कोणी वाटलं नाही मला की कुणापाशी जाऊन सांगावं.
हा
पण असं कोणतरी पहिलं मी असं लेक्चर बघितलं होतं की विद्यार्थ्यांबरोबर कॉमनली फ्री वगैरे बोलणार, म्हणून मला अचानक म्हणलं बोलावं दोन मिनिटं तुम्हाला, म्हणजे नाही का मन मन मोकळं शांत वगैरे होईल, थोडंसं चांगलं वाटेल.
ए नाही, माझा अजून एक माझं अजून पण एक मत आहे, जेवढं तू घरच्यांना अजून ट्राय कर, घरचे कन्व्हिन्स होतात दादा, फक्त नीट हा सगळे केले.
सर दोन हजार अकरा पासून मी ट्राय करतोय, माझं बारावी सायन्स होतं, मला शिक्षणासाठी शिक्षणासाठी सुद्धा कोणी मदत केली नाही मला.
ए मग आता पहिली गोष्ट विषय सोडून दे, विषय सोडूनच दे, मी या मताचा आहे बघ. हम्म, विषय सोडून दे, शेवटी आपली जिंदगी आहे. घरचे बाबा घरच्यांच्या सुखासाठी आपण कुठल्या तरी प्रायव्हेट आठ दहा हजारावर नोकरी करून आपल्याला पण माहिती आहे काय घंटा होणार नाही त्याच्यामधनं. तुझं वय बत्तीस होती नाही तर चौतीस होती, त्याचा मॅटर करत नसते. शेवटी लय ऑप्शन असते त्या लाईफमध्ये. आणि तुला जे तू म्हणतोय ना सरकारी नोकरी, तुझी तू बिनधास्त ट्राय कर, प्रत्येक गोष्टीत आहे मी सोबत, नको टेन्शन.
आहे सर, ट्राय करतो. Thank you. ते थोडंसं
पण फक्त अभ्यास अभ्यास कर.
अभ्यास सर हार्ड चाललाय, कारण माझं शिक्षणाचा गॅप पडलाय बऱ्याच, आणि मी एक सहा सात महिने झाले सर माझं दोन हजार अकराला बारावी झालं, बारावी सायन्स, तेव्हापासून मी काहीच केलं नाही.
किती किती गॅप पडलाय?
डायरेक्ट दोन हजार तेवीसच्या एंडिंग पासून म्हणजे सात आठ महिने झाले मी अभ्यास करायला लागलो.
बरं, सात आठ महिन्यात आता तुझ्यात थोडी तरी चेंजेस व्हायला लागलेत ना?
चेंजेस झालेत ना सर.
हा, व्हायला लागलेत ना, बस झालं.
हां.
एक एखादी कुठली तर तिथली बॅच घे, त्याच्या आईला तेवढी बॅच बघत बस, बस झालं. एक्स्ट्रा काय करू.